SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
दादा शिंदे, प्रतीक पाटील, जगन्नाथ बसुगडे, सतीश माळी, संदीप तांबेकर, झिनतताई अतार, उषाताई वीरभक्त, अंकुश मदने, संभाजीराव माळी, नासिर संदे, पंडित बसुगडे, शबाना मुल्ला, विजय कटारे, दीपक थोटे, आपल्या प्रभाग 2 मधल्या उमेदवार स्नेहाताई माळी आणि नंदकुमार बसुगडे आणि प्रभाग 8 मधील उमेदवार राजाराम पाटील आणि सारिकाताई मदने या निमित्ताने उपस्थित असणारे या प्रभागातील सर्व मान्यवर, बसुगडे चौकाचं प्रतिनिधित्व यापूर्वी अनेक मान्यवरांनी या वॉर्डाचं केलेलं आहे. स्वर्गीय वसंतराव बसुगडे असतील, स्वर्गीय आनंदराव देसावळे असतील, स्वर्गीय बबनराव तांबवे सर असतील, विठ्ठलराव मोहिते साहेब असतील, विलासराव सावंत असतील, स्वर्गीय शंकरराव मुळीक असतील, इंदुमती खाडे असतील, अशा अनेक लोकांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलं. मी या सगळ्यांची नावं यासाठी घेतोय, मागच्या 30, 35, 40 वर्षात या भागाचं स्वरूप हळूहळू बदलत गेलं. ज्या ठिकाणी मातीचे रस्ते होते, जाता येता धुळीशिवाय दुसरं काही आपल्याला पाहायला नव्हतं, तिथं अनेक सुविधा हळूहळू निर्माण झाल्या. या निमित्ताने इथं वीरशैव कटकया समाज राहतो, तिथं त्या भागातल्या लोकांच्या अपेक्षा होत्या, काही पूर्ण झाल्या, काही अजून शिल्लक आहेत. असे सगळे प्रश्न हळूहळू सुटत गेले. गेल्या 30, 35, 40 वर्षामध्ये या सगळ्या जुन्या जाणत्या आणि लोकांच्यातून निवडून गेलेल्या नेत्यांनी आपल्या या वॉर्डामध्ये बरंच चांगलं काम केलं. आज 9 वर्षाचा कालखंड मागची निवडणूक होऊन गेला. 9 वर्षाच्या पूर्वी जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळी आष्टा शहर विकास आघाडीला आपण संधी दिली आणि त्यानंतर या शहरामध्ये जवळपास 150 कोटीची कामं आम्ही सगळ्यांनी केली.
जेव्हा प्रशासक आला त्यावेळी देखील मी 55 कोटीची कामं केली, 205 कोटीची कामं मागच्या निवडणुकीनंतर आम्ही सत्तेत असतो नसतो, बराच काळ नव्हतो या 9 वर्षात, 2-1 वर्ष आमची सत्ता होती, पण बाकीचा सगळा काळ आम्ही विरोधी पक्षात असताना देखील या शहराला निधी कमी पडून दिला नाही. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी हे पैसे खर्च झाले. प्रशासकीय राजवट जेव्हा आली तेव्हापासून सत्तेत बसणाऱ्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून जे इथं कारभार करायचा प्रयत्न करायला लागले ते नगरपालिकेत शिरले, छोट्या छोट्या कामांचं भांडवल करायला लागले आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जाहिराती करायला लागले की लोकांना वाटलं अरे काय हे केलं, ते केलं, ते केलं, ते केलं, ते केलं, काय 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 काय. पण ती सगळी कामं ही नगर परिषदेत स्नेहाताई माळी नगराध्यक्ष असताना ठराव करून, आमचे बसुगडे साहेब नगरसेवक असताना ठराव करून या शहरात मंजूर झाली. ठराव केल्यानंतर त्याला आराखड्यात घेऊन काम सुरू करण्यास थोडासा वेळ लागतो आणि प्रशासक आल्यामुळं नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची मर्यादा तिथंच थांबल्यानंतर नको ती लोक शिरली आणि नारळ फोडायला सुरुवात झाली. निवडणूक आहे म्हणून अनेकांची गर्दी या शहरात व्हायला लागली. या शहरात आतापर्यंत कधीही कर्ज काढून विकासाची योजना आम्ही राबवली नाही. महाराष्ट्रात क वर्ग नगरपालिकांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात घरकुल योजना कुठल्याही शहरात तुम्ही दाखवा, तुम्ही म्हणाल ती शिक्षा भोगतो. हे एकमेव महाराष्ट्रातलं क वर्ग नगरपालिकेतलं शहर आहे की त्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात बेघरांना आसरा देण्याची व्यवस्था झाली. ज्याला घर नाही, छत नाही या पृथ्वीवर, त्याला आसरा देण्याची व्यवस्था या शहरात झाली. आज त्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं झालेल्या कामाचा परिपाक म्हणून आज शहर तुम्हाला जे दिसतंय ते समोर उभं आहे. पण मागच्या 3.5-4 वर्षाच्या कालखंडात या सगळ्यांचीच दुरावस्था झाली. प्रचंड मोठ्या पाण्याच्या समस्या तयार झाल्या. अनेक ठिकाणी घंटागाडी जात नाही म्हणून अनुभव आला. कचरा कुंडीतला कचरा देखील काढून नेण्याची व्यवस्था वेळेवर होईना झाली. स्वच्छतेचा सर्व ठिकाणी अभाव. वाढलेल्या वस्तीमध्ये नागरी सुविधा निर्माण करण्यासाठी, शौचालय निर्माण करण्यासाठी प्रशासनाचं दुर्लक्ष.
आणि मग सत्तेत बसणाऱ्या लोकांना जेवढं पाहिजे तेवढंच करून त्याचं श्रेय मिळवण्याचा प्रयत्न करणारी एक टोळी या नगरपालिकेत शिरली आणि त्याचा परिणाम वेगळ्या पद्धतीनं आपल्यावर झाला. 5 कोटी रुपयाचं या शहरावर कर्ज उभं करण्याची व्यवस्था झाली, कर्ज काढलं. जर तुम्ही सत्तेत होता तर सरकारकडून 5 नाही 25 कोटी आणायला पाहिजे होते, तर तुम्ही कर्ज काढत बसला. या शहरातले असे अनेक उदाहरणं मी देईन की ज्यामध्ये या शहराच्या दुरावस्थेला कारणीभूत यांची प्रशासकीय राजवट आहे. मधल्या काळामध्ये प्रशासकाला विनंती करून मी एक 74-75 कोटीची पिण्याच्या पाण्याची योजनेची प्रस्तावित करायला लावली, अतिरिक्त पाणी या शहरात यावं म्हणून. राज्य सरकारकडे प्रस्ताव आहे, अगदी शेवटच्या स्टेजवर आहे. पाण्याची व्यवस्था होणार आहे, अतिरिक्त पाण्याची, त्यात पाण्याच्या टाक्या आहेत, पाईपलाईनची व्यवस्था आहे. प्रशासकाला मी सांगितलं, इस्लामपुरातही सांगितलं, इथेही सांगितलं, दोन्हीकडून प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे गेले. पण आज सरकारची अवस्था काय? केंद्र सरकारच्या मोदी साहेबांनी सांगितलं, तुम्ही आणि आम्ही म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार डबल इंजिन मिळून आपण देश राज्यातल्या पाण्याच्या योजना करू. 52,000 पाण्याच्या योजना केल्या मंजूर, त्यातल्या 27,000 पाण्याच्या योजना कशाबशा पूर्ण झाल्या. मोदी साहेबांनी हात वर केले आणि आता उरलेल्या 25,000 पाण्याच्या योजना सरकारलाच करणं, महाराष्ट्र सरकारलाच करणं भाग आहे. जेव्हा महाराष्ट्र सरकारसमोर पैशाची प्रचंड मोठी समस्या आहे. असे अनेक प्रस्ताव गेले. महाराष्ट्रातले सगळे मंत्री नारळ फोडत हिंडतात, पण पैसे नाही. 5 लाख कॉन्ट्रॅक्टरांचे 89,000 कोटी रुपये राज्य सरकारने थकवलेले होते मागच्या मार्च महिन्यानंतर. त्यामुळे नव्या कामाची सुरुवात नाही, नव्या कामाला पैसे नाहीत. कुठलंही काम करायचं असेल, टेंडर काढायचं असेल तर 30% निधी त्याच्यावर बजेटमध्ये दाखवल्याशिवाय काढू नयेत असे संकेत असताना या बहादर सरकारने ते 30% लिमिट 10% आणली. इकडे शेजारी आमच्या एक आमदार आहेत, 2 कोटीची कामं मंजूर, तर पैसे किती, तर 20 लाख रुपये. सांगण्याचा मतितार्थ हा की सरकारकडे पैसे नाही, पण आता 2-4 दिवसात एक एक मंत्री येतील, तुम्हाला चंद्र देऊ का सूर्य देऊ असं विचारतील, तुम्ही मागेल ते निवडणूक झाल्यावर देतो अशी आश्वासनं देऊन हे जातील.
यांच्या मनामध्ये आष्ट्याची काळजी नाही. आष्ट्याचं उत्तरदायित्व स्वीकारण्याची त्यांची मानसिकता नाही आहे. मुख्यमंत्र्यांचं एखाद्या वेळा भाषण होईल, ते म्हणतील 74 कोटीची पाण्याची योजना देतो, घरं देतो, याव देतो, त्याव देतो, त्याव देतो, त्याव देतो, सगळं देतील. का देतील? तुमच्यावर प्रेम म्हणून नाही, तर या जयंत पाटलाचा पराभव करायचा आहे म्हणून हे सगळं करायला हे तयार होत आहेत. हे पहिल्यांदा कधी विसरू नका. नाहीतर 9 वर्षात केव्हा हे मंत्री आले ते का गावात? आम्ही काय हात धरले होते कोणाचे? 9 वर्षात जे गडी आले नाहीत, ते 9 वर्षात गडी आले नाहीत, ते आता निवडणुकीच्या आधी 2 दिवस येऊन तुम्हाला सांगतायत याव करू त्याव करू. याचा अर्थ हे थापेबाजी आहे. ताई घेऊन जावा बाळाला, उगाच त्याला त्रास कशाला. पुढं जाऊन आमचा मतदार होणार आहे तो परत. त्यामुळे 9 वर्षात हे फिरकले नाहीत, आत्ता का फिरकायला लागले? इथं सांगण्यात येतं नाही नाही ह्यावेळी जमतंय, यावेळी जयंत पाटलाचा पराभव होतोय, यावेळी साहेब तुम्ही या. त्यामुळे ती एकटे येणार नाहीत, पिशव्या घेऊन येणारी लोक या शहरात पुढच्या 3 दिवसात येतील. माझी तुम्हाला विनंती आहे की अविचल बुद्धीने कुठल्याही पद्धतीत विचलित न होता उद्याच्या निवडणुकीत आपलं मतदान पाहिजे. स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांच्या राबी आपण अनेकांनी अनेक वर्ष प्रेम केलं. इथं बसलेले अनेक जण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे होते. आज त्यांच्या पश्चात त्यांच्या चिरंजीवांना आम्ही या निवडणुकीला उभे केलेलं. आमचा उमेदवार सरळ मार्गी आहे. आमचा उमेदवार योग्य मार्गाने हळू असेल, कमी बोलेल, पण योग्य मार्गाने काम करेल. समोरच्या उमेदवाराला कधी तडीपार व्हावं लागेल पत्ता लागणार नाही. रोज भेटला पाहिजे की नाही नगराध्यक्ष? आता तेच तडीपार झाल्यावर तुम्ही कुणाला भेटणार? त्यामुळं रोज उपलब्ध असणारा नगराध्यक्ष निवडायचा आहे. कोणत्याही गुन्ह्यात अडकलेला नाही असा नगराध्यक्ष निवडायचा आहे. 1-2 समजू शकतो, 27-27 डिग्र्या घेतल्यासारखी गुन्ह्यांची यादी मागे लागत असेल तर चॉईस तुमचा आहे. हे शहर गुंडांच्या ताब्यात द्यायचं का शिक्षकी पेशात काम करणाऱ्या एका सन्मार्गी, ज्याच्या घराला मागं काहीतरी जबाबदारीची परंपरा आहे.
तुम्ही जाऊन तिथं विचारू शकता हे कसं झालंय, कारण परत निवडणूक आम्हाला लढवायची आहे, तुमच्या दारात परत परत यायचंय. माझ्याबरोबर आष्टा शहर विकास आघाडीत उभा राहिलेला प्रत्येक कार्यकर्त्याला याची जाणीव आहे की नाही काम केलं आणि लोक जयंत पाटलाला विचारायला गेले, वैभव दादांना विचारायला गेले की ते आम्हाला जाब विचारतील. आणि आम्ही ठरवलेलं आहे यावेळी की लोकांचा सहभाग या नगरपालिका चालवताना महत्वाचा असतो आणि म्हणून नगराध्यक्षाचे आमचे विशाल भाऊ शिंदे आणि हे आमचे चारही या दोन्ही प्रभागातले उमेदवार प्रत्येक प्रभागात आज एकत्रित आपण सभा घेतली आहे, पण दोन्ही प्रभागात वेगवेगळ्या सभा होतील वर्षाला बजेटच्या आधी. नगराध्यक्ष, दोन्ही नगरसेवक आणि सीओ, बांधकाम खात्याचे नगरपालिकेतले अधिकारी इथे येऊन बसतील. तुम्हाला बजेटच्या आधी 2 महिने ते विचारतील तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, तुम्हाला नगरपालिकेकडून काय अपेक्षा आहे ते तुम्ही सांगू शकाल, तुमच्या समस्यांचा पाढा तिथं वाचू शकाल, त्याला उपाययोजना शोधण्याचं काम आमचे नगराध्यक्ष आणि तुमच्या प्रभागातले दोन्ही सदस्य करतील. हे अभिवचन आम्ही सगळ्यांना देतोय. का तर उत्तरदायित्व असणं महत्त्वाचं आहे. तुम्ही त्यांना 5 वर्षांना जाब विचारण्यापेक्षा दरवर्षी विचारू शकाल आणि मैदानात खुर्ची टाकून किंवा सर्वांना सोयीचं असेल त्या ठिकाणी जनतेच्या प्रत्येकाच्या घरात पत्र जाईल, या तारखेला या वाजता आम्ही इथं आम सभा आपल्या प्रभागाची घेतोय, तुम्ही या आणि तुम्ही तुमची म्हणणं मांडा आणि काही असेल ते सांगण्याची बोलण्याचं व्यासपीठ प्रत्येक नागरिकाला मिळालं तर तुमच्या अशा आकांक्षा बजेट मांडताना 10% जरी पूर्ण झाल्या तरी बरीचशी कामं पुढे होतील. आज आपल्या सर्वांना आपलं शहर एकरूपानं चालवायचंय. सर्व धर्म समभाव हा विचार आष्ट्यानं कधीच सोडलेला नाही आणि आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन यासाठी जातो की या शहराचा विकास व्हावा, या शहरातल्या लहान बालकांचा विकास व्हावा, तरुण युवकांचा विकास व्हावा, युवतींचा विकास व्हावा, ज्येष्ठ नागरिकांचा दिलासा त्यांना देण्याची व्यवस्था आमच्या शहरात व्हावी, आमच्या सगळ्या महिलांना दिलासा देणारी व्यवस्था या शहरात व्हावी, ही भूमिका घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतोय. या शहरातले अनेक प्रश्न आम्ही सोडवण्याचा पुढच्या 5 वर्षात प्रयत्न करू. 4 वर्ष मधल्या काळात नगरपालिकेच्या तुमच्या सेवा ज्या कोलमडल्या त्याही दुरुस्त करून तुम्हाला त्या सर्वांची व्यवस्था करू. अनेकांनी घरं बांधली, नगरपालिकेच्या परवानग्या मिळत नव्हत्या, नगरपालिकेने लगेच त्याच्यावर शास्ती लावली असेल, काही केलं असेल. इस्लामपूरमध्ये मी सांगितलं की आमची सत्ता आल्यावर पहिला ठराव करू आणि शास्ती ज्यांच्यावर लागलेली होती ती सगळी शास्ती रद्द करायचं काम करू. इकडचे एक नेते इकडे येतात आणि भाषणं करतात की हे शहर चांगलं करून देतो, त्या शहराची वाट लावून ते इकडे येतात. त्या शहराची पूर्ण वाट लागलेली आहे. इथं आमचं एकमेव आश्वासन, पहिलं आश्वासन आहे की आम्ही हे शहर पूर्ववत दुरुस्त करून आहे तसं 14 साली, 15 साली, 16 साली जसं होतं तसं पहिल्यांदा आम्ही करू आणि मग शहराचा विकास पुढे करू. आणि त्यामुळं कोणाच्या शब्दावर विश्वास ठेवायचा याचा तुम्ही अभ्यास करा. समोरच्या बाजूने 3 गट आहेत, 3 गटांचा पक्षाचा महाराष्ट्रातला ताबा समोरच्या लोकांनी घेतलाय. एकाने घड्याळाचा ताबा घेतलाय, एकाने कमळाचा ताबा घेतलाय, एकाने धनुष्यबाणाचा ताबा घेतलेला आहे. आणि त्याच्यावर हे सगळे सध्याचे खेळ चालू आहेत. आपण सगळ्यांनी थोडासा शांतपणे विचार करा. आपलं भवितव्य प्रगतिशील विचार करणाऱ्या लोकांच्या हातात दिलं तर आपल्याला अपेक्षित असणारं शहर आम्ही सगळे आपल्या आशीर्वादामुळे उभा करू शकू. या शहरातल्या शैक्षणिक व्यवस्था, या शहरातल्या सर्वच भविष्यातल्या सुधारणा करताना आम्ही एक जाहीरनामा काढतोय. तो जाहीरनामाही 2 दिवसात आपल्यासमोर येईल, त्याचंही आपण वाचन करा. तुमच्या लक्षात येईल की जाहीरनामा ज्या पद्धतीनं विचारपूर्वक आम्ही काढलाय त्याने आपल्या शहरातले अनेक प्रश्न आम्ही सोडवू शकू. बसुगडे चौकात आज तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन वेगवेगळ्या भागातून इथं आलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आपला आशीर्वाद विशाल भाऊ शिंदे यांच्या मागे उभा करा. ही लढाई ही राम विरोधी रावण अशी आहे. ही लढाई एक सत्मार्गानं जाणारी, सरळ मार्गानं जाणारी, परंपरेला साजेसं काम करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे यांच्यात आणि सुरुवातच इंट्रोडक्शनला आतून बाहेर आलेल्यांच्या बरोबर ही लढाई आहे. त्यामुळं विचार करा, आमच्या घरातल्या मुली शाळेला गेल्या, कॉलेजला गेल्या तर सुरक्षित परत येणं याला जास्त महत्त्व आहे. गुंडांचा सुळसुळाट झाला, आम्ही देखील त्याच्या पलीकडे काही करू शकणार नाही. त्यामुळं अपप्रवृत्तीची लोकं एकदा शहरात शिरली तर आमच्या आया बहिणी बाजारात जाताना, शाळेत जाताना, कॉलेजला जाताना, कामावर जाताना सुरक्षित वाटलं पाहिजे. ते वातावरण या शहरात अनेक वर्ष आपण जपलं, ते नष्ट होण्याचा देखील संभव आहे. याचा शांतपणे विचार करा आणि आमच्या आष्टा शहर विकास आघाडीला विजयी करा. चिन्ह 26 तारखेला मिळणार आहे नियमाप्रमाणे. मिळालेलं चिन्ह घेऊन पुन्हा आमचे उमेदवारांचे प्रतिनिधी आपल्या घरी येतील. ते चिन्ह आपण लक्षात ठेवा आणि त्या चिन्हावर आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद शिक्कामोर्तब म्हणून द्या, एवढीच विनंती करतो. आणि स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांच्या नंतर ही पहिली निवडणूक आहे. त्यांनी स्थापन केलेली आष्टा शहर विकास आघाडी ही आपल्या सर्वांच्या आशीर्वादास पात्र आहे. तो आशीर्वाद आपण द्या ही विनंती करतो आणि माझी दोन शब्द पूर्ण करतो.